नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 3 फेब्रुवारी रोजी होत आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयात सुरू आहे. आज काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर सुधीर तांबे यांनी उमेदवारी अर्ज भरला. अवघ्या 15 दिवसांवर येऊन ठेपलेल्या नाशिक विभाग पदवीधर विधान परिषद मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतर्फे विद्यमान आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते. यावेळी दोन्ही पक्षांच्या प्रमुखांनी विजयाची खात्री दिली आहे.
आमचा उमेदवार अतिशय सुस्वभावी, सुसंस्कृत, सुविचाराचा आणि जनतेचे प्रश्न घेऊन सोडवण्याचं सातत्यानं काम केलेलं आहे. 3 वेळेला ते निवडून आलेले आहेत आणि म्हणून लोकप्रियता अफाट, काम त्यांचं उत्तम प्रकारे आणि एकूणच जे देशातलं सध्याचं वातावरण आहे त्यांना हैराण झालेली जनता, शेतकरी उद्ध्वस्त झालाय, व्यापारी उद्ध्वस्त झालाय, मजूर उद्ध्वस्त झालाय आणि एकूणच अशांततेचं राज्य जे आलेलं आहे. आणि म्हणून आता कुठंतरी त्यांनी महात्मा गांधीचा फोटो बदलायचं काम सुरू केलंय. हुकुमशाहीच्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे, तिला रोखण्याचं काम या उमेदवाराच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आम्हाला मानणारे समविचारी कार्यकर्ते निश्चित यश प्राप्त देतील आणि मोठ्या फरकाने डॉक्टर तांबे निवडून येतील याचा आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास आहे. गावगावा चालू आहे, घोषणा चालू आहे आणि मग आमच्या ग्रामीण भागात म्हणणं आहे, कोंबडा रोज हरवला तर अंड देत नाही. त्याप्रमाणे रोज हे घोषणा दिल्या तर काही लोकांच्या विकासाचे प्रश्न सुटत नाही. घोषणाबाजीला लोक कंटाळलेत आणि अशा घोषणाबाजीला लोक फसणार नाही. गेले 50 दिवस, थांबा 50 दिवस, आता 60 दिवस झाले, काय परिस्थिती आहे, बिलकुल सुधारलेली नाही. आणि म्हणून या परिस्थिती बदलायचं काम देखील परिवर्तनाचं या निवडणुकीत महाराष्ट्रातली जनता करायला, त्याच्यावर उत्तर महाराष्ट्र हा मागे राहणार नाही, एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे. तिथली परिस्थिती याच्यावर विचार करून करावं लागतं, तसं करावं लागतं. जातात इतर नाशिकमध्ये मग तसं म्हणलं तर मनसे फार स्ट्रॉंग होता, पण एक फुटल्याबरोबर एका दिवसात किती गेले, एका दिवसात 30 गेले, 15वर आले आणि म्हणून जाणारे असतात. परंतु बाळासाहेबांनी जसं सांगितलं तशी गॅप भरून घेण्याची जी यंत्रणा आहे ती सुदैवानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षाकडे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे, त्यामुळे कधीच आमच्याकडे कुठल्या जागा रिकाम्या राहणार नाही.
समविचारी पक्षांनी एकत्र यावं, जाती आणि धर्माच्या शक्तीला बाजूला ठेवावं, हा विचार आदरणीय शरद पवार साहेबांचा आहे आणि त्याचे स्थानिक अधिकार ज्या त्याला त्याला जिल्ह्याला, महानगरपालिकेला दिलेले आहेत, म्हणून त्या पातळीवर चर्चा चालू आहे.
पदवीधर मतदारसंघामध्ये 7 वर्ष डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी जे काम केलेलं आहे ते सर्वांना खूप भावलेलं आहे आणि खूप लोकप्रियता त्यांची आहे. मला नक्की खात्री की खूप मोठ्या मताधिक्यानं ते विजय होतील. त्यांच्या कामातून, त्यांच्या संपर्कातून, मनापासून केलेल्या कामातून. या विजयाबाबतीत वेगळा अजेंडा नाही, त्यांचं काम आणि पुढं करत राहणारं काम हाच त्यांचा अजेंडा आहे. इतर आता हे परिवर्तन जे चाललंय, काही लोक जात आहेत बीजेपी, हे तर ज्या ज्या वेळेस सत्ता बदल झाली त्यावेळेस घडलेलं आहे. पण असं दिसतं की त्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेस ही मोठ्या जोमानं उभी राहिलेली आपल्याला कायम दिसलेली. अनेक अशा लाटात येऊन गेला आणि त्या काँग्रेसला त्याच्यातून बाहेर आलेले आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे मला यामध्ये फार विशेष वाटत नाही. एक जातो तर चार उभे राहतात, ती जागा मोकळी होती, हे लोकांना, तरुणांना माहिती आहे. नाही नाही, तिथं संपूर्ण काळजीचा विषय महाराष्ट्राकरता सुद्धा झालेला आहे. अनेक उद्योग, अनेक ऑफिसेस हे गुजरातला जात असताना आपल्याला दिसत आहेत. नोटाबंदीचा केवढा मोठा परिणाम नाशिकवर आहे हा मुद्दाम तपासून पाहावा की हजारो लोकांचा रोजगार गेलेला आपल्याला दिसतो आहे. दुर्दैवाने ही परिस्थिती महाराष्ट्राची होते, विकास थांबलेला दिसतो आहे. हा बदल आहे. आता शेवटी लोकांना हे सगळं समजतंय, योग्य वेळी ते लोक बदल करणार, पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेवर येणार. मला असं वाटतं का की तशी काळजी करण्याचं काही कारण नाही. त्या शेवटी आघाडीची चर्चा तर चालू असते, वार प्रभाग निहाय चर्चा करावी लागते, तो भाग वेगळा आहे. पण काँग्रेसमधून काही जातात म्हणून काँग्रेस संपती असं कधीच झालेलं नाही. काँग्रेस, मी यापूर्वी सांगितलं की एक जातं तर चार जण नवे त्यांना संधी निर्माण होत असते, तरुणांना संधी निर्माण होत असते. नवीन तरुणांचा हा देश आहे, त्यांना कुठं संधी पाहिजे तर ती अशा वेळेस आम्हाला मिळत असते. ते पुढे येतात, काँग्रेसला पुन्हा ताकद देतात. मला या बाबतीत काळजी वाटत नाही. काँग्रेस पुन्हा आपल्याला महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या मताधिक्यानं आणि मोठ्या संख्येने दिसेल. आमचा प्रयत्न तर आघाडीचा आहेच आहे, चर्चा चालू आहे आणि आमची इच्छा आहे, म्हणजे वरिष्ठ यांची तर सगळ्यांची इच्छा आहे की जिथं शक्य तिथं आघाडी करा आणि धर्मनिरपेक्ष जी शक्ती आहे, जातीभेद करणारे ज्यांच्या विरोधात आपल्याला धर्मनिरपेक्ष शक्तीला ताकद द्या, हे तर आमचं धोरण आहे. ते दोघांनी आता वर जाहीर सुद्धा केलेलं आहे.
तर महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतोय की अनेक विषय आहेत. विशेषतः नाशिक हा कृषीप्रधान आपला हे तालुका जिल्हा आहे. नाशिकच्या जिल्ह्यामध्ये कृषीवर आधारित उद्योग अधिकाधिक सुरू व्हावा हा आमचा प्रयत्न आहे, कारण ते खूप मोठ्या प्रमाणावर लोक अतिशय उत्कृष्ट शेती करतात. त्यांच्यासाठी योग्य इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून तयार, त्याचप्रमाणे IT आता जरी सध्या जागतिकच पातळीवर थोडा ITला स्लो असलं तरी देखील त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागतील. प्रामुख्याने आपल्याला एक स्वतंत्र अशी व्यवस्था तयार करावी की आज आमचे हजारो तरुण ग्रॅज्युएट होतात, उद्योगधंद्यामध्ये त्यांना नोकरी मिळत नाही कारण त्यांच्याजवळ ती एम्प्लॉयबिलिटी नसते. तर ती एम्प्लॉयबिलिटी निर्माण करून देण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येक महाविद्यालय एक केंद्र करून शासनाकडे आलेले ते महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालयामध्ये तशा पद्धतीने आपण जर व्यवस्था केली आणि या तरुणांना एम्प्लॉयबिलिटी म्हणजे त्यांना रोजगाराभिमुख शिक्षण देणं हे खऱ्या अर्थाने जास्त महत्त्वाचं.
डॉक्टर सुधीर तांबे यांनी आज शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाची पावती मतदार आपल्याला मतदानातून देतील अशी अपेक्षा व्यक्त केली.